नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ट्रेड युनियन महाराष्ट्र फेडरेशनच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली अशोक चौक संपर्क कार्यालयात ट्रेड युनियन राष्ट्रवादी फेडरेशनचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे तसेच सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली बावीस दोन दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी ठीक दहा वाजता सह्यांची मोहीम आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर सुंचू म्हणाले की, विडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळण्यासाठी गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्र शासनाकडे राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने माननीय मुख्यमंत्री, माननीय कामगार मंत्री व महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा करीत असताना त्यांनी मात्र विडी कामगारांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करताना दिसून येत आहे.
आज महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस ट्रेड युनियन फेडरेशनच्या वतीने माननीय प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे, शहर राष्ट्रवादी का- काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुधीरजी खरटमल साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरातील विडी कामगारांना गेल्या अनेक वर्षापासून किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळत नाही. तरी आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आज संपर्क कार्यालयात सह्यांचा मोहीम घेऊन, या सह्यांचा मोहीममध्ये हजारो लो कामगारांच्या सह्या घेऊन माननीय मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांची लवकरच भेट घेऊन विडी कामगारांना किमान वेतन मिळालं पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा यावेळी आम्ही इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. मजुरी वाढ, मजुरी वाढ, मजुरी वाढ.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आंबाबाई रिकमिल्ले, अंबिका नंदलाल, वाणी पिस्के, लक्ष्मी आडम, चंद्रकला, रुक्मिणी बिटला, वरलक्ष्मी मादास, कविता काकी, सतीश दासरी, बालाजी बुधाराम, विष्णू गुंडेटी आदींनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.